अ, बऱ्याच दिवसापासून अ, माऊलींची भेट व्हावी अशी अ, हृदय इच्छा होती आणि ही इच्छा खऱ्या अर्थाने आज फलद्रूप झाली. आज अ, बरेच दिवस माऊली या ठिकाणी येत असतात आणि अचानकपणे निघून पण जात असतात. कधी कोणाला माहीत होईल किंवा न होईल, आपलं काम अविरतपणे त्यांचं चालू असतं आणि हे काम खरं तर खूप मोठं आहे. आमच्यासाठी सर्वांसाठी भूषणावं अशा प्रकारचं काम आहे की आमचा एक मित्र एवढा मोठा झालेला पाहताना आमचं खरं तर मन हृदय भरून येतं की एवढ्या मोठ्या व्यक्तीच्या आम्ही मित्र आहोत, हा आमच्यासाठी सगळ्यांसाठी फार मोठा सन्मान आहे आणि अशा व्यक्तिमत्वाचा कायम आशीर्वाद आमच्या पाठीशी राहावा अशी आमची कायम सातत्याने इच्छा आहे आणि ती इच्छा नेहमी नक्कीच फलद्रूप होईल अशा प्रकारचा सार्थ विश्वास देखील या निमित्तानं आम्हाला आहे. त्यांच्या सौभाग्यवती असेल, त्यांची चिरंजीव असेल, सुकन्या असेल, हे सुद्धा सर्व, त्यानंतर हा नाथ परिवार जो आहे सगळा तो अतिशय मनोभावे अशा प्रकारचं समाजसेवेचं काम करत असतात. आणि माझी खरं तर मनोप मनोमन अशी इच्छा आहे या सर्व आपल्या सर्व मान्यवरांना की ज्या देवस्थानचं मी काम करतो, या देवस्थानचा मी सचिव म्हणून काम करतो, त्या देवस्थानला आपण एकदा सर्वांनी एकदा भेट द्यावी, आपले पाय त्या भूमीला लागावेत आणि आमची भूमी पावन व्हावी अशा प्रकारची इच्छा या निमित्ताने मी व्यक्त करतो. तुमच्या कार्यक्रम कार्याला मनपूर्वक सलाम करतो आणि शुभेच्छा देखील देतो मनापासून. तुमचं कार्य कार्य जे आहे ते अशाच प्रकारचं फुलावं, बहरावं आणि जगात आपलं नाव खूप मोठं व्हावं अशा प्रकारची सदिच्छा या निमित्ताने व्यक्त करतो. नक्कीच माझा मित्र म्हणून मी तुमचे माऊली आदेश वगैरे ह्या ज्या गोष्टी आहेत या मी सांगणार नाही, परंतु माझं त्याच्याशी असणारं अतिशय घनिष्ठ नातं या निमित्तानं माझी त्याच्याशी कधी अशी आरेतुरेवरतीच नेहमी चर्चा असते आणि कारण मित्र या नात्यानं हक्क आहे माझा, त्याच्यामुळं त्यांनी दिलेलं खरं तर त्यांनी सांगितलेल्या ज्या गोष्टी आहेत त्या माझं मोठे पण नव्हे तर तो माझ्यापेक्षा खूप मोठा आहे, त्याचं मन खूप मोठं आहे आणि खरं तर ह्या दृष्टिकोनातून त्याची ही माझ्याबाबतची भूमिका आहे. खरं तर माझं जीवनसुद्धा त्याच्याच आशीर्वादाने पावन झालेलं आहे आणि चांगलं काम करायची, कार्य करण्याची संधी आणि आशीर्वाद निश्चितपणे त्याच्या सतत माझ्या पाठीशी आहे आणि ती प्रेरणा मला सातत्यानं राहील अशा प्रकारचा पुनश्च एकदा मी या निमित्तानं त्याच्याकडे सुद्धा हे विनवणी करतो की तुझा आशीर्वाद माझ्या पाठीशी असाच सातत्यानं राहावा. माता पित्यांचे आशीर्वाद घेऊन तो खरं तर हे पुढं काम चालू ठेवलेले त्यांनी, त्यांचा देखील माझ्याशी जवळून संबंध आला, अनेक वेळा त्यांचं दर्शन सुद्धा घ्यायचा मला योग आला आणि खूप चांगलं अशा प्रकारचं हे पुत्ररत्न त्यांनी घडवलं, जगाला दिलं, या परिवाराला दिलं आणि समाजाला दिलं. खरं तर त्या माता पित्यांना सुद्धा मी मनपूर्वक आणि शाश्वत वंदन करतो की असा पुत्र त्यांनी या समाजाला दिला की ज्याचं ज्याच्या कार्याने त्यांचं सुद्धा नाव खूप मोठं होईल, या समाजाचं नाव खूप मोठं होईल, त्याच्या कार्याला.